हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रेशमाच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की माझे स्वामी सेवेचा अनुभव. म्हणजे मी स्वामी सेवेत आत्ता जुनी एवढी नाही आहे, करोनाच्या काळापासूनच मी स्वामी सेवा करायला लागलेली आहे आणि माझे स्वामी सेवेचा अनुभव तसं सांगायला गेलं तर खूप आहे, पण त्यातली त्यात मी तुम्हाला एक दोन गोष्टी अशा सांगणार आहेत की खरंच तुम्हीसुद्धा स्वामी सेवेमध्ये जर आलात ना तर तुम्हालासुद्धा अशा खूप साऱ्या प्रचिती मिळतात. मी असं म्हणू शकत नाही की तुम्ही स्वामी सेवेमध्येच या, तर तुम्ही कोणत्याही देवाची पूजा करत असाल ना तर मनोभावे पूजा केली ना तर त्याचं फळ आपल्याला नेहमीच मिळतं. तसंच माझ्यासोबतही झालेलं आहे. मी सुद्धा पारायण वगैरे केलेलं आणि मला पण त्याचं फळ मिळालं. असं काही नाही की आपण सेवा करतो आणि आपल्याला काही भेटत नाही. फक्त तुम्ही जी काय कराल सेवा ती मनापासून करा आणि स्वामींना जर संकल्पयुक्त तुम्ही सेवा केली तर त्याचं फळ मिळतंच मिळतं, इतकं तर मी तुम्हाला सांगू शकते. आणि मी असं रोजचंसुद्धा वाचन जे करते स्वामींचं, जे तीन अध्याय, कमीत कमी एक अध्याय तरी मी वाचायचा प्रयत्न करते. जर वेळ असेल तर तीन अध्याय वाचते रोजच्या याच्यामध्ये, जर नसेल तर मी एक अध्याय तरी वाचायचा प्रयत्न करते. कारण की स्वामींची सेवा जी नित्यसेवेमध्ये समजा आपल्याला माळजप करायची असेल, स्वामी स्तवन असेल किंवा मी श्रीसुक्त पुरुषसुक्ताचासुद्धा ते ते सुद्धा मी पाठ करते रोजच्या रोज. तर त्याच्याबरोबरच जर मला शक्य असेल तर मी ह्यासुद्धा गोष्टी सगळ्या करून घेते, कारण की थोडासा वेळ काढून ह्या गोष्टी करणं खरंच खूप गरजेचं आहे. बऱ्याचदा काय होतं, आपण मतलबासारखं एखादी सेवा केली ना तर मग आपल्याला त्याचं काहीच मिळत नाही. सगळं आपले जे काय दुःख जे आहे, जे काय मनातले शंका आहेत ना, सगळ्या अशा स्वामींवर टाकून द्यायच्या आणि म्हणतात ना मनापासून अगदी निर्धास्त होऊन स्वामींवर सगळ्या गोष्टी अशा टाकून देऊन आपण सेवा करायची फक्त. बघा, तुम्हाला तुमचे ज्या ह्या गोष्टी तुम्ही करताय ना, जर समजा तुम्ही संकल्पयुक्त पारायण करत असाल तर ते संपायच्या अगोदर म्हणजे त्याचं उद्यापन यायच्या अगोदरच ना आपल्याला प्रचिती म्हणजे जाणवायला लागते जे काय गोष्ट आपण करतो ती. मला सांगायचं म्हणजे पहिलीच गोष्ट, मी पहिल्यांदा पारायण केलं तर मी असं काही संकल्पयुक्त वगैरे असं काही पारायण नव्हतं, मी असंच चालू केलेलं की रोजचे असे तीन अध्याय वाचायचे म्हणून. आणि त्यानंतर ते सात दिवस सात दिवसात माझं ते एकवीस अध्याय वाचून झाले. तर मी असंच बोलली होती की आपलं आपण जेव्हा जाऊ स्वामींच्या केंद्रात किंवा मठात तेव्हा आपण जाताना काहीतरी प्रसादासाठी घेऊन जाऊ म्हणून आम्ही स्वामींच्या जुईनगरच्या मठामध्ये गेलो स्वामींच्या. जाताना मी थोडीशी बुंदी घेऊन गेलेली की तिथं प्रसादासाठी समजा आरती वगैरे झाली तर प्रसादासाठी वाटता येईल अशा ह्यानी. तर मी इथून निघाले तेव्हा चार साडेचारचं टायमिंग होतं. जेव्हा इथून मी घरातून निघाले तेव्हा म्हटलं जाऊन आपण देऊन मग संध्याकाळी आल्यानंतर मग माझी नित्यसेवा आणि मग त्या त्यानंतर मला प्रसाद वगैरे करायचं होतं नैवेद्य दाखवायला, कारण त्या दिवशी शेवटचा माझा एकवीस अध्यायामधला शेवटचा एकवीस अध्याय मला वाचायचा होता, एकविसावा. तर आम्ही गेलो मग स्वामींच्या जुईनगरच्या मठामध्ये. तिथं गेल्यानंतर आम्हाला असं कळलं तिथं म्हणजे चार वाजता त्यांची साफसफाई वगैरे चाललेली होती. बऱ्याच महिला पुरुष वगैरे येऊन दर्शन वगैरे घेऊन जात होत्या. आणि तिथं मी विचारलं, म्हटलं आरतीचं वगैरे टाईम कितीचं आहे, तर त्यांनी सांगितलं साडेसातचं टायमिंग आहे आरतीचं. मग म्हटलं आम्हाला एवढा वेळ काय थांबता वगैरे येणार नाही. मी दर्शन वगैरे घेतलं, थोडा वेळ बसलो. तर मला एका माझे सबस्क्रायबर आहेत का नाही, त्यांनी बाहेरच्या ह्याच्यात म्हणजे बाहेरच्या देशात राहतात, त्यांनी मला एकदा मेसेज केला होता. त्यांनी सांगितलं होतं त्या नेरूळला राहतात, म्हणजे माहेर आहे त्यांचं, आणि तिथं नेरूळलासुद्धा असं स्वामींचं केंद्र आहे म्हणून तुम्ही गेलात तर तिथं अवश्य जा दर्शनाला. तर म्हटलं इथं आलोच आहे आम्ही जुईनगरला, तर तिथूनच पुढं जुईनगरपासूनच पुढं म्हटलं आपण जाऊन नेरूळच्यासुद्धा स्वामींच्या केंद्रातनं जाऊन यावं म्हणून आम्ही तिथंसुद्धा गेलो. तर तिथंसुद्धा बंद होतं. आता म्हटलं काय करायचं, इथंसुद्धा बंद आहे, म्हणजे स्वामींचं आतमध्ये जाऊन दर्शन नाही घेत, बाहेरूनच घेता येईल. तर बाहेरून असं दर्शन वगैरे घेत होते. ते तिथं असं ज्या आजी एक दोन आ अशा आल्या आणि मग त्यांनी मी त्यांना विचारलं की किती वाजता ओपन होतं आतमध्ये दर्शनाला वगैरे, तर त्यांनी सांगितलं आता पाच दहा मिनटातच येतील म्हटल्या. त्या ज्या मेन आहेत ना त्या काकू, त्या त्यांच्याकडे चावी असते, त्या येतील म्हणून सांगितलं. तर इथून आम्ही चार वाजता निघालेलो, साडेचारपर्यंत आम्ही जुईनगरमध्ये होतो आणि तिथं दर्शन वगैरे घेऊन थांबलो. त्यानंतर मग पुढं गेलो आणि तिथं सहा वाजता आरती असते, सहाची आरती असते स्वामींच्या केंद्रामध्ये नेरूळला. तर मग तिथं आम्ही थोडंसं टाईमपास वगैरे केल्यानंतर मग तिथं बघितलं थोडंसं, म्हणजे दर्शन वगैरे केलं, थोडंसं बसलो फिरलो इकडे तिकडे. थोड्या वेळाने मग त्या आजी आल्या, त्यांनी स्वामींचं जे आतलं गेट असतं ते खोललं. मग आम्ही आतमध्ये जाऊन दर्शन घेतलं. तोवर एक दहा मिनटामध्ये पूर्ण असे म्हणजे जिथं आरती वगैरे करणारी जी लोकं असतात ती लोकं सगळी जमा झाली, आजूबाजूला राहणारी जी असतील किंवा रोज स्वामींच्या केंद्रात मठात येऊन जे आरत्या करणारी जी असतात ती लोकं सगळे असे जमा झाले. आणि मग मग मी माझ्या मिस्टरांना बोलली की आता जर आलोच आहे आणि आपल्या नशिबातच आहे आरती, तर आपण आरतीला थांबूया थोडा वेळ आणि मग आपण जाऊया. तर ते बोलले ठीक आहे. मग आम्ही आरतीसाठी एका साईडला बघा स्त्रिया बसतात आणि एका साईडला पुरुष बसतात. तर मी अशी बसली होती, तितक्यात एक मावशी आल्या आणि त्यांनी मला सरळ म्हणजे डायरेक्टच असं विचारलं की तुम्ही आरतीला उभं राहता का, तुम्ही जोडीनं आलात ना, तर तुम्ही आरतीला उभं राहतात का? बापरे, म्हणजे मी तुम्हाला सांगू शकत नाही ना, माझं पूर्ण अंगच थंड पडलं. मला असं वाटलं की आता आपल्याला ज्या आरत्या माहिती नाहीत स्वामींच्या, बऱ्याचशाच अशा काही गोष्टी आहेत की आपल्याला केंद्रात कशा प्रकारे केल्या जातात किंवा मठात कशा प्रकारे केल्या जातात ह्या माहिती नाहीत. तर मी त्यांना सरळ म्हटलं की मावशी म्हटलं मी आरतीला जाईन पण मला आरत्या वगैरे माहिती नाहीत जे इथं कुठल्या घेतात, मी पहिल्यांदाच आले दर्शनाला. ते म्हटलं तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही फक्त आरती घ्या, बाकी सगळं आरत्या वगैरे म्हणणारे आहेत बाकीचे. तर मी म्हटलं आम्ही मी जाऊन माझ्या मिस्टरांना बोलली आणि आम्ही दोघं एकमेकांकडे बघतच राहिलो. म्हणजे कसं की आम्ही हे शेवटचं हे आता माझा एकविसावा अध्याय वाचून पण नव्हता झाला माझा, संध्याकाळी वाचायचा होता. आणि तितक्यातच आम्हाला स्वामींच्या आरतीचा मान भेटला. न काही बोलता न काही मागता वगैरे समोरून येऊन त्या मावशींनी मला इतका मोठा मान दिला. मला म्हणजे भरून पावल्यासारखं झालं. इतका आनंद झाला ना की विचारायची म्हणजे सोयच नाही. असं वाटलं की स्वामी द्यायला लागले ना की भरभरून देतात. जर तुम्ही सेवा मनोभावे जर केलीत ना तर तुम्हाला खरंच सांगते की मनोभावे सेवेचं फळ हे आपल्याला नेहमी मिळतंच. तिथं आरतीला आम्ही जेव्हा उभं राहिलो जोडीने ना तेव्हा माझे डोळे पाण्याने भरलेले आणि मी एकटक स्वामींकडेच बघत होते की मी असं म्हणजे संकल्पयुक्त वगैरे असं पारायण नव्हतं, असंच धरलेलं की चला स्वामींचं एक पारायण आपण करून बघावं की कसं ते पारायणामध्ये कसं पुस्तक वगैरे माझ्याकडे होतं पण मी पारायण केलं नव्हतं. तर म्हटलं चला एकसाथ आपण वाचण्यापेक्षा असे तीन तीन अध्याय वाचावे. आणि शेवटच्याच बघा दिवशी म्हणजे सातव्याच दिवशी मला असा अनुभव आला, स्वामींची ती आरती मिळाली. खूप खूप भरून पावल्यासारखं झालं. रस्त्याने सुद्धा आम्ही येताना दोघंसुद्धा इतकं म्हणजे खुश होतो ना की प्रचंड खुश होतो की स्वामींची आरती आपल्याला भेटली. असं कोणालाही म्हणजे मिळत नाही. तिथं गेल्यानंतर ज्या ज्या तिथं ताई किंवा ज्या मावशी वगैरे असतात त्या अगोदर सांगावं लागतं वाटतं की उद्याची आरती आम्ही घेतो म्हणून, आणि तिथं प्रसाद वगैरे आणावं लागतो असं काय आहे. पण आम्हाला तिथं पहिल्यांदा गेल्यानंतर आम्हाला तो आरतीचा मान भेटला आणि खूप खूप भारी वाटलं, एकदम म्हणजे मन प्रसन्न झालं. तो एक अनुभव आहे की मी विसरूच नाही शकत की असंसुद्धा होतं. स्वामींच्या जर आपण सेवेत लागलो ना की आपण विचारसुद्धा करत नाही त्यासुद्धा गोष्टी आपल्यासोबत चांगल्या होऊ शकतात. दुसरं म्हणजे आत्ता मी जेव्हा श्रावणामध्ये संकल्पयुक्त पारायण केलेलं ते कशासाठी केलेलं तुम्हाला सांगते की माझ्या मुलीला ना एक ओटाला इथं असं थोडंसं पांढरं पांढरं व्हायला लागलेलं, म्हणजे असं स्किन वगैरे जात नव्हती, पण जेव्हा आपली स्किन ड्राय अतिशय ड्राय पड पडते बघा, ओठ फाटतात तसं व्हायला लागलेलं. ते होत होत ना पूर्ण पूर्ण कवर झाला, वरचा ओठ पूर्ण कवर झाला आणि ते असं खाली पण यायला लागलं. तर बऱ्याच मी डॉक्टरांकडे दाखवलं, म्हणजे इथं सा आपल्या बी एम एस डॉक्टर आहेत त्यांना मी दाखवलं, नंतर M B B S doctor आहेत त्यांनासुद्धा मी दाखवलं की म्हटलं असं काय आहे. तर त्यांनी मला काय रिकमेंड केलं नाही की तुम्ही हे औषधं वगैरे घ्या काय घ्या. तर ते त्यांनी सांगितलं तुम्ही तूप लावा सकाळ संध्याकाळ. मग मी तूप लावायला चालू केलं तिला, की बोलले तिची नाजूक आहे स्किन आणि तिला सारखी सारखी अशी जीभ बाहेर काढायला लावू नका, म्हणजे ती थोडंसं म्हणतात ना ओठ कोरडे झाले की ती जीभ त्याच्यावर फिरवायची, त्यांनी अजूनच जास्त ड्राय व्हायचे. मी खूप म्हणजे अगदी सहा महिने ना ते तसं तिच्याकडे बघितलं ना तर मला खूप असं खराब वाटायचं. जवळनं बघितलं ना की खूप खराब दिसायचे ओठ आणि ते वाढतच चाललेलं, म्हणजे एक इथं होता तो पूर्ण वरचा ओठ कवर होऊन असं साईडलासुद्धा खालच्या ओठाकडे आलेलं. तर थोडंसं माझ्या मनामध्ये शंका आली. मग त्यानंतर मी स्किनच्या डॉक्टरांकडे त्यांना तिला दाखवलं, त्यांनीसुद्धा लिप बाम टाईप असं दिलं तिला लावायला, क्रीम होती ती.
त्यांनीसुद्धा काहीसुद्धा फरक नाही पडला. ते जास्तच व्हायचं, पूर्ण असं लाल लाल व्हायचं आणि मला खूप टेन्शन आलेलं की हे वाढायला लागलं आहे म्हणून. तर एकदा माझी बहीणसुद्धा बोलली की बघ हिला चांगल्या डॉक्टरांकडे वगैरे दाखव, नाही तर म्हणले मुलगी आहे, परत ते जास्त वाढलं तर आपल्याला कळायचं नाही काय आहे काय नाही. मग तिला तेव्हासुद्धा बोललेली की खूप डॉक्टर म्हणजे मी दाखवलेत, पण डॉक्टर सांगतात की काय नाही, ती जीभ बाहेर काढते सारखी, जीभ आणि दात म्हणजे ओठ वगैरे चावते ना, त्यामुळे तिला तसं झालेलं आहे. पण मला काही कळतच नव्हतं की काय करायचं काय नाही. आणि जेव्हा मी पारायण चालू केलं ना तेव्हा पहिला संकल्प माझा तोच होता की त्या माझ्या मुलीचं ते ओठाचं जे काय आहे प्रॉब्लेम तो पहिला सगळा सॉल्व्ह होऊ द्या आणि व्यवस्थित सगळे तिची स्किन होऊ द्या ओठाची. तुम्हाला अक्षरशः मी सांगते की दोन ते तीन पारायण माझी झाली. म्हणजे एका वेळेला मी एक पा म्हणजे मी अकरा पारायणाचा संकल्प केलेला, एका वेळेला एक ते एकवीस आपल्याला अध्याय वाचायचे असतात. असं दोन ते तीन आठवडे झालं. तर मी काय करायचे, एक तुपाचा दिवा लावलेला असायचा ना, तर तुपाचा जेव्हा दिवा जेव्हा स्वामींसमोर आपण प्रज्वलित करतो ना, थोडंसं तूप वितळतं बघा, मग ते तूप घेऊन मी ना तिच्या ओठाला लावायची, म्हणजे ज्या दिवशी गुरुवार असेल त्या दिवशी फक्त. तर ते हळूहळू हळू ना दोन तीन आठवडे झाले ना तर ते ते रिकवर व्हायला लागलं. मला असं वाटायला लागलं की ते हळूहळू म्हणजे बरं होत चाललं आहे. अगदी पाच ते सहावा जेव्हा गुरुवार आला ना तेव्हा ते पूर्ण बरं झालेलं. अक्षरशः तुम्हाला सांगायचं म्हणजे ते पूर्ण बरं झालेलं, अगदी आपला नॉर्मल ओठ असतो ना असं झालेलं. आणि मी स्वतःच मी म्हटलं की बघ की स्वामींना मी पहिल्यांदाच हेच बोललेले की तिचा जे ओठाचा प्रॉब्लेम आहे, मी दवाखान्यात दाखवलं तरी काही त्याच्यात फरक नाही पडला, तो डाग असा वाढायलाच लागला आहे पण तो कमी अजिबात नाही. तर स्वामी स्वतः डॉक्टर झाले आणि त्यांच्या त्या आपण जेव्हा जे जप बोलतो, जे स्तोत्र किंवा स्वामींचं स्तवन असतं किंवा आपण जे स्वामींचं पारायण जेव्हा आपण वाचतो मोठ्यांदा, तर त्याचे किती म्हणजे मंत्र वगैरे ते श्लोक असतात, त्याचा किती प्रभावी म्हणजे हा उपचारच होतो, उपाय होतो बघा. त्या दिवा असतो आपला प्रज्वलित केलेला त्याच्यावर, आणि ते तूप मी माझ्या मुलीला लावलं. खूप खूप म्हणजे मला तो अनुभव तो सुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करावा असं वाटला म्हणून मी केला. अक्षरशः असं झालेलं का नाही तिला की तिला जेवण वगैरे जेवायला गेले तर तिखट लागलं तर ती खूप रडायची वगैरे की मम्मी खूप तिखट बनवलेस तू जेवण आणि मला नाही जेवायचं, अशी करायला लागलेली. सहा महिने अक्षरशः ना मला थोडा वाढणारा डाग ना तो पूर्ण तिनं म्हणजे इतका वाढला ना तो की तिच्याकडे बघावंसं मला वाटत नव्हतं. आणि उन्हातून वगैरे आले तर पूर्ण ते लाल व्हायचं आणि एकदम कसं खराबच मला वाटायचं की एवढीशी माझी पोरगी आणि तिला इतकं हे त्रास होतो आहे त्या ओठांना, किती मग मी प्रयोग केले घरच्या घरी पण त्याचा काहीच उपयोग नाही झाला. आणि स्वामींच्या त्या म्हणजे फक्त गुरुवारी, हा मी असं नाही म्हणत की मी रोज लावत होते, असं काही नाही, की गुरुवारी पारायण माझं वाचून वगैरे झाले, सेवा झाली स्वामींची, की ती दुपारी शाळेतून आल्यानंतर मग मी ते तूप घ्यायचे आणि तिच्या ओठाला लावायचे किंवा तिला सांगायचे की तुझा हातपाय धुवून वगैरे आलेस ना तर मग तू ते तूप घे आणि लाव ओठांना आणि स्वामींना मुजरा वगैरे कर, पाया वगैरे पड. तर अक्षरशः तिचं ओठ ओठांसारखे झाले. आणि तो एक अनुभव माझा म्हणजे न विसरण्यासारखा आहे की डॉक्टरांकडे सुद्धा जाऊन मला जी गोष्ट रिकवर नाही झाली ती स्वामींच्या त्या तुपामुळे, म्हणजे स्वामींच्या जे सेवा करतो आपण ना ती सगळी त्या तुपामध्ये आली आणि ती सेवा आपल्याला म्हणजे लागली, लाभली असं म्हणू शकतो आपण. तर स्वामी सेवेचं असं आहे की तुम्ही मनापासून जे कुठली गोष्ट करताना ती गोष्ट ना आपल्याला होतेच होतेच साध्य. म्हणजे कुठलंही ध्येय तुम्ही टार्गेट करा आणि त्या ध्येयापर्यंत तुम्ही पोचता. स्वामी सेवेचा म्हणजे स्वामींचा हात कधीच सोडायचा नाही हे मी ठरवलं. आणि नेहमी आपण असं काही नाही की स्वामींचं नामस्मरण वगैरे स्वामींच्या समोर बसून केलं पाहिजे किंवा तिथं आपल्याला दिवस दिवसभर असं बसावं लागतं किंवा काय, असं काही नाही. तुम्हाला जर जमत असेल त्या प्रकारे तुम्ही त्यांचं नामस्मरण करू शकता. तुम्ही स्वयंपाक करताय तर मग स्वयंपाक करताना तुम्ही बाकीचे इतर विचार मनात घेण्यापेक्षा तुम्ही श्री स्वामी समर्थांचा जर तुम्ही जप चालू केला तर बघा किती प्रभावी होतो. आणि पण आपण जेव्हा श्री स्वामी समर्थ जेव्हा असं जप म्हणतो ना तेव्हा थोडंसं मोठ्यांदा म्हणायचं, म्हणजे कसं आपण जे बोलतो ना ते आपल्याला ऐकायला आलं पाहिजे स्वतःला तरी, इतक्या तरी आवाजात आपल्याला बोलावं लागतं किंवा बोलावं. मला तर असं वाटतं की त्यांनी काय होतं की जी पॉझिटिव्हिटी निर्माण होते ना ती खूप छान प्रकारे होते. आणि जेव्हा आपण तोंडातले तोंडात श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणतो ना त्याचं एवढं काही वाटत नाही, पण जेव्हा आपण उच्चार मोठ्यांदा करतो, मोठ्यांदा बोलतो, त्याचं काहीतरी वेगळाच प्रभाव होतो. म्हणून स्वामींचं असं वेगळी पूजा केली पाहिजे किंवा वेगळं रोजच्या रोज आपल्याला हे केलं पाहिजे असं काही नाही. तुम्ही तुमच्या कामात आता समजा एखादी जॉबवाली ताई वगैरे असतील, मावशी असतील, तर त्यांनी त्यांचं दुकान असेल, काय करत असतील तर त्याच्यातच तुम्ही नामस्मरण जरी चालू केलं तरीसुद्धा चालू शकतं. असं काही नाही स्वामींसमोर बसा आणि तिथंच आपल्याला नामस्मरण केलं पाहिजे. स्वामी चराचरात आहेत, जिथं पण तुम्ही आवाज द्याल, मनापासून बघाल तिथं तुम्हाला स्वामी दिसतील. तुम्ही जर ही सेवा अशी करत राहिलात तर बघा तुम्हालासुद्धा फळ खूप चांगलं मिळेल. आता बऱ्याचशाच ताईंचं असं सुद्धा म्हणणं असतं की मी सुद्धा पारायण केलं आणि मला काहीच नाही फळ भेटलं. ताई असं नका म्हणू, कारण की फळ हे भेटणारच. जर तुम्ही मनापासून स्वामी सेवा केली, स्वामींचा हात धरलात ना तर स्वामी तुमचा हात कधीच सोडणार नाहीत. तुमचं त्या म्हणजे त्या सेवेचं फळ हे स्वामी तुम्हाला देणारच देणार. एखादी व्यक्ती असते, तिला काय आपण एखादी गोष्ट म्हणजे एखाद्या प्रॉब्लेममध्ये आपण तिला मदत केली, ती व्यक्ती आपल्याला मदत करेल हे माहिती नाही आपल्याला. पण जेव्हा आपण स्वामी सेवा करतो तेव्हा देव आपल्याला कोणताही देव म्हणजे मी स्वामींचंच म्हणत नाही, तुम्ही कोणत्याही देवाची तुम्हाला जे ज्या देवाची पूजा करा करावीशी वाटेल त्या देवाची पूजा केली ना बघा मनापासून, तर त्याचं फळ आपल्याला मिळतंच मिळतं. हे सगळं सृष्टीच त्यांची आहे, आपण काय त्यांना देणार, सगळं तेच देतात आहे आपल्याला. पण तरीसुद्धा आपण म्हणत असतो सतत की मी स्वामींना हे केलं, मी स्वामींना ते केलं. तुमच्याच काय, तुमच्यापासून अगदी माझ्यापर्यंत सगळ्यांच्या तोंडात हेच वाक्य येतं. पण हे आपण बदललं पाहिजे की जे आहे ते सगळं स्वामींचंच आहे, जे करतात ते सगळं स्वामीच करून घेतात. स्वामी सेवेत येणं हे आपल्या हातात नसतं, ते स्वामींच्याच हातात असतं. ते स्वामीच आपल्याला त्या सेवेमध्ये आपल्याला घेतात की तुमचं आता ह्या या सेवेमध्ये येणं गरजेचं आहे आणि इथूनच तुमचं म्हणजे जे काय भाग्योद्धार होणार आहे ना, तर इथूनच होणार आहे. असं असतं स्वामी सेवेचं. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की मी हे करते पण मला ते भेटत नाही. असं नाही की आपलं प्रारब्ध असतं, ते आपल्याला जे आपले भोग असतात ते भोगूनच संपवावे लागतात आणि मग तिथूनच आपली जी सुरुवात चांगल्याची असते ती होत असते. फक्त थोडंसं म्हणतात ना, धीर धरावं आपल्याला. कोणत्याही गोष्टीचं थोडंसं म्हणजे आपल्याला संयम पाहिजे की हे मी केलं मला नाही का भेटलं, की ते केलं मला का नाही त्या गोष्टीचं फळ भेटलं, असं नाही. तुम्ही करा आणि विसरून जा, बघा तुम्हाला एक ना एक दिवस त्या गोष्टीचं फळ नक्की मिळणार. तर मी बघा अशी तुम्हाला सांगितले की अशा बऱ्याच गोष्टी आहेत की स्वामींच्या छोट्या छोट्या गोष्टी की त्यांच्या म्हणजे आम्हाला अनुभव आलेला आहे. त्यातले त्यात ह्या दोन गोष्टी मला तुमच्यासोबत अशा शेअर कराव्याशा वाटल्या, म्हणून मी तुमच्यासोबत ह्या गोष्टी शेअर केल्या. तर तुम्हाला आजचा video हा कसा वाटला मला नक्की सांगा comment मध्ये, आणि जर तुम्हाला video आवडला तर लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका video मध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.